एक पाखरू भेटलं होतं. उडताना वाट मिळाली नाही म्हणून ते बसलं होतं. खरं तर ते खचलं होतं कारण सगळ्या वाटा घाटासारख्या फिरून त्याला एकाच जागी आणत होत्या. सोडून गेला थवाही त्याचा त्याला, ज्या थव्याला त्यानी वाट दाखवत जपलं होतं. लीडर कसा हरू शकतो? पण वेळेपुढे तोही नमला. आता कळालं त्याला की उगाच थव्यासाठी दमला. वेळ वाईट आहे, किती प्रयत्न हरतील, पण त्याला माहीत आहे आज ना उद्या अंधारलेल्या वाटेतले धुके हटतील. धुक्यातल्या वाटा आता ते शोधत नाही. बसलं होतं निवांत. म्हणे कसं की राजाचं कोणावाचून अडत नाही. वेळ हिसकावते हातातलंही, पण नशिबातलं कुठं जात नाही. आणि हो, नशिबावर अवलंबून राजा कधी राहत नाही. आणि खरंच की वनवास का असेना नशिबी, पण राम राजा झाला होता. असंच आज एक पाखरू भेटलं होतं.